शिवाजीनगरमध्ये घर व पावरलूम विकण्यास नकार दिल्याने एकावर प्राणघातक हल्ला, घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. धुळे शहरातील शिवाजीनगर परिसरातील मौलवीगंज क्रॉसिंग येथे एका कपड्याच्या पॉवरलूममध्ये झालेली हाणामारी सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या घटनेची चौकशी केली असता ही हाणामारी सात ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास झाल्याचे समोर आले आहे. याप्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुफी हसन मोहम्मद अय्यूब वय त्रेचाळीस यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार ते त्यांच्या पॉवरलूममध्ये काम करत असताना घर आणि पॉवरलूम विकण्यास नकार दिल्यामुळे संशयित आरोपींनी त्यांना लोखंडी रॉड आणि लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच जीवे मारण्याची धमकीही दिली. या हल्ल्यात सुफी हसन गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात सुदेश साजिद हसन, मुजम्मिल हुसेन हमजा, साजिद हुसेन गफ्फार हुसेन आणि जावेद हुसेन गफ्फा हुसेन सर्व राहणार शिवाजीनगर या संशयित आरोपींविरोधात दिनांक आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आझादनगर पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल शिंदे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या हाणामारीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्याने या घटनेची जोरदार चर्चा सर्वत्र सुरू आहे.